मराठ्यांमुळे राज्यात सरकार आलं आहे. कुण्या आमदाराने म्हणावे आम्हाला मराठ्यांनी मतदान केलं नाही. मी सरकारबाबत आशावादी आहे. आमचे समीकरण जुळले नाही म्हणून नाही तर सुपडा साफ झाला असता. मी लोकसभेला आणि विधानसभेला म्हणालो नाही की याला पाडा किंवा त्याला पाडा, असे Manoj Jarange Patil म्हणाले. मराठा समाजाला सरसकट आरक्षण देण्यात यावे. जे पुरावे सापडले आहेत त्या आधारे आरक्षण देण्यात यावे. सगळ्या सोयऱ्यांची जी अधिसूचना काढली त्याची अंमलबजावणी या अधिवेशनात करावी. या राज्यातील शेतकरी मराठा म्हणजे कुणबी आहे आणि 83 क्रमांकावर तसे आहे आणि त्या आधारे मराठा समाजाला आरक्षण देण्यात यावे, अशी मागणी मराठा आरक्षण आंदोलनाचे नेते Manoj Jarange Patil यांनी केली. मराठा समाजातील तरुणांना जे केसेस झाल्या त्या परत घेण्यास याव्यात, अशी मागणी Manoj Jarange Patil यांनी केली. राज्य सरकारने शिंदे समिती गठीत केली, त्या समितीला मुदतवाढ दिली, ती समिती काम करत नाही. सरकारला विनंती आहे, शिंदे समितीला नोंदी शोधायचे काम सुरू करायला लावा, अशी मागणी Manoj Jarange Patil यांनी केली. सरकारने मराठा समाजाला EWSमधून आरक्षण तत्काळ लागू करावे. OBC आणि ECBC तिन्ही आरक्षण सुरू ठेवावे. उद्या आमच्या मागण्यांचे निवेदन जालना जिल्हाधिकाऱ्यांना देणार आहोत. अंतरवाली सराटीमध्ये 25 जानेवारीला उपोषण सुरू करणार आहोत, असं Manoj Jarange Patil म्हणाले. सरकार devendra fadnavis, eknath shinde आणि अजित पवार यांना शेवटची विनंती आहे, तुम्ही आम्हाला धोका दिला आहे, आम्ही तुमच्या विरोधात शब्द काढला नाही. राज्यातील मराठा समाजाने 25 जानेवारी पूर्वी सर्व कामे उरकून घ्यायची आहे. उपोषणाला बसणारे किंवा पाठिंबा देणाऱ्यांनी आपल्या सर्व वस्तू घेऊन अंतरवाली सराटीमध्ये यायचं आहे, असं Manoj Jarange Patil म्हणाले. आता आरक्षण घेतल्याशिवाय अंतरवाली सोडायची नाही. मी मरायला तयार आहे. मराठा समाजाचा अपेक्षा भंग कधी होऊ देणार नाही. उपोषण केल्यामुळे मला त्रास होतो आणि या उपोषणात माझा शेवट होऊ शकतो. माझा शेवट झाला तरी मी मॅनेज होणार नाही, फुटणार नाही, असा इशारा Manoj Jarange Patil यांनी दिला. सर्वात महत्त्वाचे, आम्हाला आरक्षण OBCमध्ये पाहिजे, मुलांची मागणी आहे म्हणून आम्ही EWS मागतो, असं Manoj Jarange Patil यांनी म्हटलं.